कळवण तालुक्यातील अंगणवाडी शिंदेपाडा येथे एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत सुरू असलेल्या अंगणवाडीच्या इमारतीला गत 2 ते 3 वर्षांपासून गळती लागल्याने चिमुकल्यांचा जीव टांगणीला लागला आहे. याबाबत स्टार लक्ष मराठी न्यूजच्या प्रतिनिधीने 3 जुलै 2025 रोजी वृत्त प्रकाशित केले होते. त्यांच्यानुसार अंगणवाडी मदतनीस व सेविकांनी 7 महिन्यांपूर्वी गळक्या अंगणवाड्यांच्या दुरुस्तीबाबत वारंवार ग्रामपंचायत यांना सांगूनही त्याकडे सरपंच व ग्रामसेवकांनी दुर्लक्ष केले. त्यामुळे अंगणवाडी कोसळून दुर्घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण, असा प्रश्न पालकांमधून विचारला जात आहे. त्यामध्ये 0 ते 5 वर्ष वयोगटातील जवळपास 35 लहान चिमुकले शिकतात. यातीलच अंगणवाडी धोकादायक बनल्या आहेत. त्यांचा स्लॅब कमकुवत झाला आहे. दरवर्षी पावसाळ्यात या अंगणवाडीला गळती लागते. मागील 2 दिवसांपासून संततधार पाऊस सुरू असल्याने या अंगणवाड्यांना गळती लागून पाणी साचले. मात्र याकडे ग्रामपंचायत यांनी डोळेझाक केली आहे. दुरुस्तीबाबत सतत अंगणवाडी सेविका व ग्रामस्थांनी इमारतीला पावसाळ्यात गळती लागते सांगून ही यावर दुर्लक्ष केले आहे. या स्थितीतही विद्यार्थी शिकत आहेत. याची दुरुस्ती करण्याबाबत व तारकुंपण याकरिता अंगणवाडी सेविकांनी ग्रामपंचायतीला पत्र दिले आहे. या समस्येमुळे मुलांसाठी अडचणी निर्माण होऊ शकतात. गळती थांबण्यासाठी आणि दुरुस्तीसाठी तातडीने कार्यवाही करणे आवश्यक आहे. जोपर्यंत दुरुस्ती होत नाही तोपर्यंत मुलांसाठी योग्य व्यवस्था नाही, त्यांना सुरक्षित ठिकाणी बसण्याची सोय नाही. पावसापासून स्लॅब कोसळण्याची भीती वाटते. छताला भेगा किंवा तडे गेले आहेत. पावसाचे पाणी साठून राहत आहे. छताची योग्य तपासणी करून दुरुस्ती करावी किंवा नवीन बांधकाम करून देण्यात यावे, ही अंगणवाडी शिक्षिका व स्थानिक ग्रामस्थांची मागणी आहे. वृत्तसंकलन यशवंत पालवी.